क्रीडा गुणांसाठी ५ एप्रिलपर्यंत प्रस्ताव सादर करण्याचे आवाहन जिल्हा क्रीडा अधिकारी लतिका लेकुरवाळे यांनी केले आहे. क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय भंडाराच्या वतीने इयत्ता 10वी आणि 12वीच्या परीक्षेस प्रविष्ट होणाऱ्या खेळाडू विद्यार्थ्यांना शासन निर्णयानुसार सवलतीचे वाढीव गुण देण्यात येतात. यासाठीचे ऑनलाईन प्रस्ताव ५ एप्रिल 2025पर्यंत सादर करावेत, असे आवाहन जिल्हा क्रीडा अधिकारी भंडारा यांनी केले आहे. शासन निर्णयानुसार जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्याकडून क्रीडा प्रस्ताव दरवर्षी विभागीय शिक्षण मंडळाकडे 30 एप्रिलपर्यंत सादर केले जातात. तथापि शैक्षणिक वर्ष सन 2024-25 या वर्षात माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता 10वी आणि उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा इयत्ता 12वी या परीक्षा नेहमीप्रमाणे नेहमीपेक्षा 10 दिवस अगोदर आयोजित करण्यात आले आहेत. या परीक्षेचा निकाल 15 मे 2025पर्यंत जाहीर करावयाचा आहे. त्यामुळे क्रीडा गुण सवलतीचे प्रस्ताव जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय भंडारा यांच्यामार्फत विभागीय शिक्षण मंडळाकडे 15 एप्रिल 2025पर्यंत ऑनलाईन सादर करणे आवश्यक आहे. तरी भंडारा जिल्ह्यातील सर्व मुख्याध्यापक, प्राचार्य, क्रीडा शिक्षण आणि विद्यार्थी यांनी त्या अनुषंगाने ५ एप्रिल 2025पर्यंत आपले सरकार या पोर्टलच्या माध्यमातून ऑनलाईन प्रस्ताव भरून घ्यावेत. त्यानंतर कोणत्याही प्रकारचे क्रीडा गुणांचे प्रस्ताव क्रीडा कार्यालयामार्फत स्वीकारले जाणार नाहीत. खेळाडू विद्यार्थ्यांच्या होणाऱ्या संभाव्य नुकसानीस संस्था, शाळा सर्वस्वी जबाबदार राहील, याची संबंधितांनी नोंद घ्यावी, असे आवाहन जिल्हा क्रीडा अधिकारी भंडारा लतिका लेकुरवाडे यांनी दिनांक ५ मार्च रोजी सायंकाळी 5 वाजता दरम्यान केले आहे.